नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे आणि 2 दिवसाच्या रिमझिम पावसानंतर आज थोडीशी पावसाने उघडी घेतलेली आहे. सकाळ झालेली आहे तर ही रात्रीच कडे घासून ठेवली होती आणि हिला तांबोरा लागला. लगेच तांबोरा लागतो. लोखंडाच्या भांड्यामध्ये तांबोरा लगेच लागतो आणि तो घासल्यानंतर सुद्धा पटकन जात नाही. त्यामुळे काय करायचं, आपण एक ट्रिक सांगणार आहे यामध्ये, तर कुठेही जाऊ नका. आता मला या कढईमध्ये भाजी बनवायची आहे, तर मुलांच्या डब्यासाठी भाजी बनवायची, तर या कढईचा पटकन तांबोरा निघण्यासाठी मी काय करते बघा, इथे एक ट्रिक वापरते. कुठलंही तुमचं लोखंडाचं भांडं तांबोरा लागलेला असू दे, या पद्धतीनं जर तुम्ही क्लीन केलं ना तर लगेच तुमचं लोखंडाचा तांबोरा जो आहे तो निघून जातो. तर इथं बघा, मी थोडंसं चिमूटभर पीठ घेतलेलं आहे आणि सगळ्या कढईला व्यवस्थित असं घासून घेते. तर ही खूप अत्यंत महत्त्वाची टीप आहे, ही तुम्हाला नक्कीच उपयोगी येणार आहे. बऱ्याच जणांना, आता आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी लोखंडाची भांडी वापरतात, बऱ्याच मैत्रिणी वापरत नाही. बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की याला तांबोरा फार लागतो, त्यामुळे काही जणी तेल लावून ठेवतात याला. पण असं काही करण्याची काहीच गरज नाही. इथं थोडंसं पिठाची चिमट घेतली, क्लीन केलं पीठ आणि मस्त असा तांबोरा सगळा निघून गेला. थोडंसं पाणी टाकायचं आणि मग कढई व्यवस्थित स्वच्छ निघते. तर बघा, इथं मी माझ्या ही रोजच्या वापरातली कढई आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि स्वच्छ करून घेतली. लगेच हिला आता भाजी करण्यासाठी तयार करून घेतलेली आहे. पहिले पूर्वीच्या काळी लोखंडाचे तवे असायचे चुलीवर ठेवण्या अगोदर आमच्या घरामध्ये, तर अशा पद्धतीनेच क्लीन केला जायचा, कारण पटकन धुवायला गेला तर ते पटकन निघत नाही आहे तांबोरा. त्यामुळे थोडंसं पीठ चोळलं ना सगळा तांबोरा व्यवस्थित निघतो. तर तयार झालेली आहे कढई आणि आता या कढईमध्ये मुलांच्या डब्यासाठी मला भाजी बनवायची आहे, कारण सकाळी सकाळी माझ्या मागे खूप गडबड असते. 2-3 डबे असतात घरात, आबीचा डब्बा, सानूचा डब्बा, माझ्या मिस्टरांचा डब्बा. तर इथं माझ्याकडं घेवड्याची शेंग होती निवडलेली, तर डब्यासाठी सुकीच भाजी लागते, त्यामुळे मी इथं सुकीच भाजी बनवते. कधी कधी सरभरीत भाज्यासुद्धा मी डब्यासाठी बनवत असते, त्यासुद्धा सगळ्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणखीनसुद्धा तुमच्यासोबत भरपूर रेसिपी शेअर करणार आहे, पण आपण थोडंसं वेगळं म्हणून ब्लॉग विथ रेसिपी सुरुवात केलेली आहे. तर इथं आपण घेवड्याची शेंग फोडणी घातली, तेल घातलं, मस्तपैकी लसणाची आणि जिरे मोहरीची फोडणी दिली, तेलामध्ये घेवड्याची शेंग घातली, थोडंसं मीठ घातलं, त्यामध्ये मस्त अशी शेंग हलवून घ्यायची. तर बघा, कमेंट करून सांगा मला घेवड्याची शेंग कोणाकोणाला आवडते. माझी मुलं तर जी भाजी देतात ती आवडीने खातात. मुलांना लहानपणापासून भाजी खायची सवय लावली ना तर मुलं सगळ्या भाज्या आवडीने खातात. एका गॅसवरती भाजी शिजते तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती चहा उकळून घेतलेला आहे. आता भाजी शिजण्यासाठी झाकण ठेवून दिलेली आहे. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो की भाजीचा कलर जातो म्हणून झाकण ठेवून भाजी वाफवत नाहीत, कारण सकाळ सकाळी गडबड असते, त्यामुळे भाजी झाकण ठेवूनच वाफवून घ्यायची, पटकन भाजी वाफवली जाते. गरमागरम चहा पिल्यानंतर इकडं माझी पराठ्याची तयारी चालू झालेली आहे. थोडंसं पनीर होतं, पनीर पराठा करण्याची माझी तयारी आहे. थोडासा कांदा चिरला, कोथिंबीर घातली, मीठ घातलं आणि थोडंसं लाल तिखट घालून आता मुलांच्या डब्यासाठी मी पनीर पराठे बनवत आहे. तर पनीर पराठ्याची रेसिपी जर हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मी माझ्या मुलांसाठी आज पनीर पराठा बनवते. मुलांसाठी काहीतरी रोज वेगळं द्यायचं असं मुलांना वाटत असतं, पण आज मी पनीर पराठाचा बेत बनवलेला आहे. तर हे पनीरमध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि इथं त्रिकोणी पराठा बनवला आहे. पराठा बनवताचा व्हिडिओ थोडासा स्किप झाला. तर पराठा बनवून मी इथं भाजून घेतलेला आहे. आता पराठा आतमध्ये स्टफिंग भरल्यानंतर कसा दिसतोय ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, इथं पराठा तयार झालेला आहे. पण आबीला जरासुद्धा राहवत नव्हता. आबीला पराठा पटकन खायचा होता. तर हा पराठा जो आहे गरम आहे, मला दाखवता येत नाही आहे. एक 5 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. इकडं मी गोल पराठा बनवत आहे आता. अगोदर त्रिकोणी पराठा बनवला, तो आबीसाठी बनवला. आता मी थोडासा गोल पराठा बनवते. खरं तर बनवायला गेले चौकोनी तर झाला गोल. मी चौकोनी पराठे बनवायला गेले की माझे पराठे गोलच होतात, त्यामुळे काही हरकत नाही आहे. स्टफिंग भरलेलं आहे व्यवस्थित, असं हे सारण भरून फोल्ड करून घेतली पोळी आणि इथं चौकोनी आकाराची मला पराठा बनवायचा होता, पण झाला तो गोल. तर बघा कसा गोल तयार झाला आहे तो. आणि चौकोनी आकाराचा बनवायला गेले तर तो गोलच झाला, काहीच हरकत नाही म्हणलं, छान झाला, गोल झाला. आणि इकडं तो दुसरा बनवलेला जो त्रिकोणी पराठा आहे तो सुद्धा आपला तयार झालेला आहे. जर पराठ्यातलं स्टफिंग जास्त बाहेर येते असं वाटत असेल तर थोडंसं पीठ लावा. इथं मी प्लॅटफॉर्मवरती, किचन प्लॅटफॉर्मवरतीच पराठे लाटते, कारण मला भयंकर उशीर झालेला आहे. आणि म्हटलं आता प्लॅटफॉर्मवरती व्यवस्थित असं पुसून घेऊन याला लाटून घ्यायचं. आता हा तयार करून घेतलेला पराठा आपण थंड झालेला आहे आणि आबीला थोडंसुद्धा राहत नव्हतं, त्याला खायचा होता. तर इकडे बघा, हा पराठा आतून दाखवते मला. याचं स्टफिंग जे आहे ते तुम्हाला बघा किती सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे आणि दिसायलाही छान दिसतो आणि चव तर अगदी भन्नाट होते. तर लहान मुलांना नक्की करून द्या, मुलं नक्कीच आवडीने खातील. आता सकाळची सगळी कामे आवरल्यानंतर दुपारनंतर इथं मी शंकरपाळी बनवलेली आहे. ही शंकरपाळी खूप मस्त आहे आणि हेल्दी आहे. हेल्दी म्हणा, तुम्ही म्हणसाल हेल्दी का, तळलेली आहे, तिला हेल्दी कसं म्हणायचं? पण हो, तळलेली तर आहे, पण यामध्ये मी ही गव्हाची शंकरपाळी बनवली आहे, म्हणजेच गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवलेली आहे. याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. ही सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. अगदी मीडियम हीटवरती मस्त अशा शंकरपाळ्या करून घेते. आणि माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीनं मी शंकरपाळ्याची रेसिपी अगोदरसुद्धा अपलोड केलेली आहे. ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आहे, त्यामुळे तुम्हाला आतून दाखवते. खूप खुसखुशीत होते, मस्त होते, हेल्दी होते, अगदी बिस्किटासारखी लागते. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका छोट्या आणि छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. Bye everyone.